नमस्कार मित्रांनो, जिंकायचं आहे, थांबायचं नाही या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्यात त्याग, धैर्य आणि नशिबाचा अद्भुत संगम आहे. ही गोष्ट एका चोवीस वर्षाच्या मुलाची आहे, ज्याचं कोणीच नव्हतं या जगामध्ये. फक्त कष्ट, संघर्ष आणि जगण्याची धडपड. पण या एका छोट्याशा घटनेने त्याचं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. त्याला धन मिळालं, शक्ती मिळाली, प्रेम मिळालं, फक्त एका गोष्टीमुळे. तर चला सुरुवात करूया ती प्रेरणादायी कथेची. ही कथा एका चोवीस वर्षाच्या मुलाची आहे. आई वडील जगात नव्हते. तो एका घरमालकाकडे काम करत असे. दिवसभर काम, थोडं पगार, घरी येऊन जेवण बनवणं, खाणं आणि झोपणं, एवढंच आयुष्य. एक दिवस तो जेवायला बसला. चार पोळ्या आणि भाजी केली. हात धुवून आला, पाहतो तर काय, एक जाडसर उंदीर पोळी ओढून नेत होता. त्याने उंदीर पकडला. उंदीर म्हणाला, भाऊ, माझं नशीब नको खाऊस, मला माझी पोळी दे. मुलगा म्हणाला, माझ्याकडे पैसे नाहीत, फक्त चार पोळ्या आहेत. तू एक घेऊन गेलास तर माझं काय? उंदीर म्हणाला, तुझ्या आयुष्यातील प्रश्नाचं प्रत्येक उत्तर एकाच व्यक्तीकडे आहे, ते म्हणजे गौतम बुद्ध. जा, त्यांना जाऊन भेट, ते तुला मार्ग दाखवतील. मुलाने ऐकलं आणि ठरवलं, मी बुद्धांना भेटायला जाईल. पाच दिवस सुट्टी घेतली आणि प्रवास सुरू केला. रस्ता खूप मोठा होता. रात्र झाली. त्याला एक वाडा दिसला. तो त्या वाड्यात गेला, थोडासा आश्रय मागितला. वाड्याच्या मालकाने विचारलं, बाळा, कुठं चाललायस? तो म्हणाला, गौतम बुद्धांना भेटायला. वाड्याच्या मालकाच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, माझी मुलगी वीस वर्षांची आहे, तिने आयुष्यात एक शब्दही बोलला नाही. तू बुद्धांना विचारशील का की माझी मुलगी कधी बोलेल? मुलगा म्हणाला, हो, नक्कीच विचारतो. दुसऱ्या दिवशी प्रवास पुढे सुरू झाला. मोठमोठ्या बर्फाच्छादित पर्वतांनी रस्ता अडवला होता. तो थांबला. तेवढ्यात एक साधू जादूगार त्यांना तिथे ध्यान करताना दिसला. त्याने मदत मागितली. साधू म्हणाले, तू बुद्धांना भेटायला चालला आहेस तर माझा एक प्रश्न विचार. मी हजार वर्ष झाले इथे ध्यान करतोय, पण स्वर्गात जात नाही. मला सांग, मी स्वर्गात कधी जाईन? मुलगा म्हणाला, हो, नक्की, मी तुमचा प्रश्न विचारतो बुद्धांना. साधूने काठी फिरवली आणि त्याला डोंगर ओढून टाकलं. तो मुलगा डोंगराच्या पलीकडे गेला. आता पुढे एक प्रचंड मोठी नदी आली. मुलगा पुन्हा अडकला. तेवढ्यात एक मोठा कासव दिसला. त्याने म्हणले, माझ्या पाठीवर बस, मी तुला नदी पार करून देतो. कासव म्हणाले, तू बुद्धांना भेटायला चाललायस तर माझाही प्रश्न विचार. मी पाचशे वर्ष झाले या नदीमध्ये आहे, मला ड्रॅगन व्हायचं आहे. मी कधी ड्रॅगन बनेन? मुलगा म्हणला, ठीक आहे. शेवटी तो बुद्धांच्या आश्रमात पोहोचला. प्रवचन संपलं. बुद्ध म्हणाले, तुला तीनच प्रश्नांची उत्तरं मिळतील. तुम्हाला कोणतेही तीन प्रश्न विचार, त्याची मी तुला उत्तर देईन. आता मुलगा विचारात पडला, स्वतःच विचारू की या तिघांचं? त्याला आठवलं एका आईच्या डोळ्यातलं पाणी, एका साधूचं हजार वर्षाचं ध्यान, एका कासवाची पाचशे वर्षाची प्रतीक्षा आणि स्वतःच. तो म्हणाला, मी काम करतो, खातो, जगतो. थोडं कष्ट करेन तर माझं आयुष्य बदलून जाईल. पण या तिघांचं काय?
त्याने आपला प्रश्न सोडून दिला आणि बुद्धांना तिघांचे प्रश्न विचारले. बुद्ध म्हणाले, ज्या दिवशी त्या वाड्याची मुलगी लग्न करेल त्या दिवशी ती बोलायला लागेल. जादूगाराने काठी सोडली की तो लगेच स्वर्गात जाईल. कासवाने कवच काढला की तो ड्रॅगन बनेल. मुलगा परतला. त्याने कासवाला सांगितलं, तू कवच सोड. कवच सोडताच मोत्यांचा वर्षाव झाला. कासव ड्रॅगन बनला आणि मोती सगळे त्या मुलाला मिळाले. पुढे गेला, साधूंना सांगितलं, साधू तुम्ही काठी सोडा. साधू म्हणाले, ही घे काठी, मी आता स्वर्गात जातो. साधू निघून गेले. तो वाड्यात आला. मालकाने विचारलं, माझ्या मुलीबद्दल बुद्ध काय म्हणाले? मुलगा म्हणाला, बुद्ध म्हणाले तिचं लग्न झालं की ती बोलायला लागेल. मालक हसले, म्हणाले, मुला, वर तर माझ्या समोरच बसलाय, तुझ्यासारखा वर कुठून मिळणार? लग्न झालं आणि मुलीने पहिल्यांदाच आवाज काढला, तुम्हीच ते जे आमच्या घरी त्या रात्री आला होता. मुलाला आयुष्यात धन मिळालं फक्त त्या मोत्यांमुळे, शक्ती मिळाली त्या काठीमुळे आणि संसार मिळाला लग्नामुळे, फक्त एका गोष्टीमुळे. काय केलं त्याने? स्वतःचा प्रश्न सोडून दिला. मित्रांनो, जहाज किनाऱ्यावर असेल तर ते सुरक्षित असतं, पण दुसऱ्या किनाऱ्यावर जायचं असेल तर लाटांशी लढायलाच लागतं, धैर्य दाखवावं लागतं. तो मुलगा आणि आपला प्रश्न विसरला, तेव्हाच त्याला सगळं मिळालं. ठीक, आता आपल्याला काय शिकवते? मोठं काय करायचं असेल तर स्वार्थ सोडून द्या, वाईट सवयी सोडून द्या आणि जीवनात बदल स्वीकारा. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.